दुपारी अचानक मला सोपान महाराज कनेरकर याचा कॉल आला. म्हणत मी मलकापूरले येलाय, तू येऊ शकता काय? म्हटलं का हो महाराज, तुम्ही ना आठवण केली आणि मी येणार नाही असं होऊ शकते काय? 5 मिनिटात तयारी केली आणि आपली एमटी घेऊन निघलो मलकापूरकडे. लवकर पोचलो पाहिजे त्याच्यासाठी शॉर्टकट रस्त्यानं गाडी टाकली. येऊन पोचलो डायरेक्ट मलकापूरच्या हायवेवर. अर्ध्या घंट्यात येऊन पोचलो मलकापुरात. महाराजांना कॉल केला, म्हटलं एकदा लोकेशन सांगा राजो, काऊन की पत्या भाऊ जरा भुलक्कड माणूस आहे. मी लोकेशनच पाहत होतो, तेवढ्यात तठी आपले दोन मावळे आले. घाईघाईमध्ये त्याच्यासोबत दोन शब्द बोललो आणि आलो लोकेशनवर, ज्या ठिकाणी महाराज थांबेल होते. अंदर आलो, रूम विचारली आणि मग माहित पडलं की महाराज कालपासून येलाय. माझ्यासाठी तर हेच महत्वाचं होतं की महाराजनं माझी आठवण काढली. महाराज म्हणत चल माझ्यासोबत, आपल्याला दर्शनाला जायचं आहे. तुझी गाडी राहू दे म्हणत, अटीच आपल्या स्कॉर्पिओ मध्ये चाल. गाडीत बसल्यावर आपल्या तानाजी भाऊ जाधव सोबत महाराजनं माझी ओळख करून दिली आणि एवढंच नाही, अनिकेत भाऊ घोले सोबत बी ओळख करून दिली. सोपान दादा सारखे महाराज सोबत असल्यावर मग काय पाहिना पडते. मग आम्ही आलो बजरंगबलीच्या दर्शनाले. दिन विशेष म्हणजे हनुमान जयंतीचा दिवस होता, पण मलकापूर मधलं हे एक जागृत हनुमान मंदिर आहे. महाराज सोबत दर्शन घेणं म्हटलं म्हणजे हे माझ्यासाठी एक मोठी गोष्ट होती. असतात काही गोष्टी ज्यासाठी नशीब लागते. दिवसभर मी महाराज सोबतच होतो. संध्याकाळी त्याला जालन्याला जायचं होतं. संध्याकाळी आम्ही किनोळकरच्या फेटेच्या दुकानावर आलो. तठी चहा पाणी झाला आणि महाराजनं मला एक माझी आवडती वस्तू दिली, ते म्हणजे शेला.
चांगला पोरगा आहे हा, आई गरीब घरचा पोरगा आहे एकदम चांगलं. सोशल मीडियावर चांगलं काम आहे, जमिनीवर आहे सध्या तरी.
महाराजांना एका कार्यक्रमासाठी जालन्याला जायचं होतं. मग आता कीर्तनाला जायचं म्हटल्यावर फेटा बांधणं is most important. मस्तपैकी फेटा बांधून महाराज निघले जालन्याकडे. चला बा म्हटलं, मी निघतो आता घराकडे. काढली आपली एमटीन, मी चाललो आता घरी. तर चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लोक तुम्हाला वाटलं तर गरीबाले फॉलो बी करू शकता.